अक्कलकोट हे एक छोटेसे गाव होते श्री स्वामी समर्थ अठराशे छप्पन्न मधील अश्विन महिन्यात अक्कलकोटामध्ये बुधवार पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर येऊन बसले होते त्यावेळी रस्त्यावरून काही गुराखी चालले होते त्यांना स्वामींनी विचारले काय हो आम्ही तुमच्या गावात यावे का तेव्हा गुराखीने त्यांना उत्तर दिले नक्की या आमच्या घरची भाजी भाकरी खा पण श्री स्वामी समर्थ गावात गेले नाहीत उशाशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओठ्यावरच झोपून राहिले दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी समर्थ आल्याचे व्रीत समजल्यावर पुराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटावयास आली पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले तेथे त्यांची पत्नी निराबाई हिने त्यांचे स्वागत केले आणि बशीत लाडू आणून दिल्यावर स्वामींनी तो लाडू खाल्ला स्वामींनी तो लाडू खाल्ल्यावर त्या उभयतांचे भाग्य उजळले त्यानंतर स्वामी जवळच्या गणपती मंदिरात निघून गेले गणपती मंदिरातही स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली गावात एक साक्षात्कारी साधू आल्याचे व्रिज समजताच अक्कलकोटाचे मालोजीराजे आपल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्यासह स्वामींच्या दर्शनास आले मालोजीराजांनी स्वामींना नारळ आणि हार अर्पण करून अत्यादराने वंदन केले तेव्हा स्वामींनी मालोजीराजांना स्वहस्ते श्री फळ दिले आणि हार दाजीबा भोसले या कारभाऱ्याच्या गळ्यात घातला स्वामींनी आपल्याजवळ असणारे का पाय म्हणजेच भगवी वस्त्र मालोजीराजांच्या अंगावर घातले या कृतीने श्रीस्वामींनी जणू राजांना आपल्या कृपेचे वस्त्र पांघरले अशा या श्रीस्वामींच्या कृपा प्रसादाने मालोजीराजे आणि दाजीबा भोसले धन्य झाले त्यानंतर श्रीस्वामी तेथून निघून नगरवेशीवर असलेल्या ओठ्यावर जाऊन बसले स्वामी तीन दिवस काहीही न खाता तिथे बसून होते चौथ्या दिवशी अहमदली नावाच्या रिसालदाराचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले रिसालदाराला स्वामींची चेष्टा करण्याची लहर आल्यावर त्याने स्वामींना विचारले केव बाबाजी हो तेव्हा ते स्वामी उत्तरले हा तेव्हा ते त्याने अग्नी न घालता एक चिलीम स्वामींना दिली स्वामी पुढे काय करतात हे तो कुतूहलाने पाहत होता त्याचे कपट स्वामींच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी काहीही न बोलता चिलीम ओढली स्वामींनी चिलीम ओढल्यावर त्यातून धूर बाहेर पडू लागला चिलिमामधून दूर धूर निघताना बघून रिसालदार घाबरला स्वामी कोणीतरी सत्पुरुष आहेत आणि आपण उगीच त्यांची परीक्षा घेतली या विचाराने तो स्वामींना शरण गेला स्वामींना शरण गेल्यावर रिसालदाराने स्वामींचे पाय धरले आणि त्याची क्षमा मागितली कारण त्याच्या मनात स्वामींविषयी भक्तिभाव निर्माण झाला होता